हॅलो नमस्कार मित्रांनो, SunitasRecipeMarathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे संडे, हा ब्लॉग येणार आहे, हा व्हिडिओ येणार आहे उद्या. आणि आमच्या घरामध्ये आज संडे आहे आणि काय बनतंय तर तुम्हाला दाखवतो बघा. बघितलं, आज आहे संडे आणि आमच्या घरात आज बनतायत कारली. पण कारली पण आमची मम्मी छानच बनवते, तर ती अजिबात कडू सुद्धा लागत नाही. तर आपण मम्मीला विचारूया कारली कशी करायची ती. चला आपण सुरुवात करूया. साहित्य आपण काय काय घेतले ते मम्मीलाच विचारूया.
आज आपण भरलेली कारली करण्यासाठी चार कारली घेतले, ती खोबऱ्याची वाटी घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतला, एक चमचा जिरे घेतले, एक गड्डा सोलून लसूण घेतलेला आहे, दोन चमचे मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक लिंबा एवढी चिंच घेतली आणि कोथिंबीर घेतल्यानंतर आपण तिखट वगैरे घेणार आहोत.
बरे, चिंच कशासाठी घेतली बरं?
ते कारली उकळून घेण्यासाठी, म्हणजे कडू होत नाही ते.
अच्छा, चला सुरुवात करूया.
आता मी या वाडग्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये ही कारली मी धुवून घेते स्वच्छ.
हातानेच धुवायचेत ना?
हाताने धुवायची.
<laughs> नाहीतर ती मध्ये रील आली होती, ती एक बाई ब्रशने कारली घासत होती, तर त्याला माती लागते म्हणून.
अरे माती नसते याला, ती वेल असतो, झाडावर अंतराळी असतात ते.
हम्म.
असले जमिनीवर तरी माती ही पाण्याने धुवून निघते.
तर मित्रांनो, छान अशी आपण कारली आता धुवून घेतलेली आहेत.
ही कारली आता मी उभी चिरून घेते, कापून घेते, म्हणजे फक्त आपल्याला काप द्यायचा आहे, खाली आतपारपर्यंत कापायचा नाहीये. हे बघा, असं कापून घ्यायचं. जर याच्यामध्ये निबार बिया असतील तर आपण उकडल्यानंतर काप काढून घेऊया, त्या अलगद निघतात. आत्ताच नाही काढणार आपण,
म्हणजे आरपारपर्यंत चीर नाही मारायचं, त्याला अर्धा चीर मारायचं आहे.
नाही, अर्धी चीर मारायची, खाली पॅक आहे
आणि त्याच्यामध्ये त्या लाल बिया असतात त्या काय असतात, तर ते पिकलेलं असतं का कारलं?
त्या काढून टाकायच्या. पिकलेल्या असतात आणि पि खायला ते कडक लागतं, खाल्लं जात नाही, चावत नाही ते आपल्याला.
अच्छा,
कोवळ्या असल्या तर ठेवून द्यायच्या. माझ्याकडे कोवळी आहे ती कारली,
हम्म, छान कारली आहेत सगळी. आपण असेच करून घेऊया.
अशीच करून घेऊया.
ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला?
आता आपण ही कारली बुडतील एवढं अर्धा लिटर पाणी घेऊया.
ओके,
कढईत आता आपण पाणी घेतले, याच्यामध्ये चिंच घालून घेऊया. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण कारल्याला हळद आणि मीठ लावून घेऊया.
सगळं मीठ आणि हळद लावायची.
हा,
आत भरायची सगळी.
आत भरायची, उरलेली पाण्यात घालायची.
अच्छा, म्हणजे उकळल्यानंतर ती कमी पण होऊन जाईल त्याच्यामध्ये मीठ आणि हळद, म्हणजे त्यामध्ये राहणार नाही, खारट होणार नाही.
हा. हो. हम्म.
वरण नाही लावायची ना कारल्याला,
नाही, वरून नाही.
म्हणजे मिरचीला आपण जसं मीठ भरतो तसं भरायचंय.
हम्म, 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 तसं भरायचं.
मित्रांनो, अजिबात सुद्धा ही कारली कडवट लागत नाहीत. तर अशी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
पाणी तापलेलं आहे. आता हे कारले आपण सोडून घेणार आहे आणि उरलेलं हळद मीठ पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
आता हे किती वेळ आपल्याला उकडायचं आहे?
पाच मिनिटं, जास्त वेळ नाही लागत त्याला उकडायला. आणि हाफ कुक करायचं, पूर्ण गीर होऊन द्यायचं नाही.
हम्म.
पुन्हा आपण मसाला भरून तिला फ्राय करणार आहे.
ओके, ठीक आहे. आता आपण पाच मिनिटं वाट बघूया, तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर आहे ती करूया.
कारले आपली उकडायला ठेवले ते, तोपर्यंत आपण हे खोबरं आहे ना हे भाजून घेऊया.
पूर्ण जाळायचा आहे का तो?
पूर्ण जाळायचा नाही, थोडंसं काळसर करायचा.
काळसर करायचा आहे.
पावसाळ्यामध्ये त्याच्यामधला जो कुबट वास वगैरे काही असेल तर निघून जातो
ओके,
आणि चव पण छान येते.
झालं का भाजून?
झालं.
ओके, आता याचं काय करायचंय?
आता उभे काप करून घ्यायचे याचे.
ठीक आहे, त्याला गार होऊ दे जरा.
मैत्रिणीनं थोडं उकळत आलं की याच्यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपलं हे खोबरं गार झालेलं आहे, कापून घेऊया आपण उभं. असं पातळ कापून घ्यायचं म्हणजे मिक्सरला पटकन बारीक होत आहे.
भाजलेलं खोबरं अप्रतिम लागतंय.
आता आपलं खोबरं कापून झालेलं आहे, हे आपण मिक्सरमध्ये घेऊया घालून. याच्यामध्ये आपण जिरं घेऊया आणि हे हा जिरा आणि खोबरं आपण वाटून घेऊया.
खोबरं आणि जिरं पहिल्यांदा आपण वाटून घ्यायचंय. ठीक आहे.
झालं का? अरे वा, मस्त मित्रांनो, छान असं आपण करून घेतलेलं आहे. छान असं आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे, खोबरं आणि जिरे. आता यात काय टाकायचंय?
आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, अर्धी वाटी शेंगदाणे.
अर्धी वाटी शेंगदाणे. मित्रांनो, आता शेंगदाणे आपण यात टाकलेले आहेत. आता आपण हे फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मित्रांनो आपण वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण लसूण टाकायचं आहे ना? लसूण किती पाकळ्या आहेत या? दहा ते बारा, एक गड्डा लसूण पाकळी आहे.
एक गड्डा आहे.
सोबत आपण कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे. आता हे आपण वाटून घेऊया.
मैत्रिणी, हे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. हे जास्त पिठासारखं म्हणजे वाटायचं नाही, असं थोडं भरड भरडच वाटायचं, पाणी नाही टाकायचं.
यात पाणी नाही टाकायचं ना?
आणि याचा सुगंध खूप छान येतोय बघा. जिरं, खोबरं, लसूण, कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट आणि थोडंसं मीठ पण ऍड करणार आहोत.
ठीक आहे.
आता हे वाटण आपण ताटामध्ये काढून घेऊया.
चटणी किती टाकायची आता?
तर आपण चटणी दोन चमच टाकूया.
हा घरगुती मसाला आहे ना आपला?
हा हा घरगुती मसाला आहे.
जर कोणाकडे घरगुती मसाला नसेल तर मग त्यांनी काय टाकायचं?
जो त्यांच्याकडे उपलब्ध असेल तो टाकला तरी पण चालतोय.
म्हणजे लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि यामध्ये आता मीठ सुद्धा टाकायचं आहे.
मीठ थोडं कमी टाकूया आपण, कारण आपण कारली कारली उकडताना मीठ टाकलेलं आहे आणि आपल्या मसाल्यामध्ये पण मीठ असतंय, थोडं कमी टाकतोय आपण.
ठीक आहे.
आता हे वाटण आपण एकजीव करून घेऊया.
याला पाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे ना?
पाणी बिलकुल नाही टाकायचं.
आणि असंच भरायचं आपल्याला आता.
हा असं करायचं.
ठीक आहे.
हे पहा, सगळं छान मिक्स करून घेतलंय मी मसाला.
आता रेडी झाला आपला मसाला.
हा कारल्याचं वाटण आपलं रेडी झालेलं आहे.
तोपर्यंत आता कारली पण शिजली का बघूया.
आपण कारली शिजली का बघ मैत्रिणींनो, आपली कारली शिजलेली आहे. बघा, हा चाकू असा आतमध्ये टाकून बघायचा. बघा, शिजलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. हे कारले आपण काढलेले आहेत. हे आपण आता गार होऊन देऊया आणि नंतर हे पाणी पिळून काढून मसाला भरायचे त्याच्यामध्ये. कारले आपले थंड झाले ते आता हे आपण पिळून घेऊया हाताने.
आणि पिळताना जर तुटली तर?
थोडी थोडी हाफ कुकिंग करायची, फुल जास्त गीर शिजवायची नाही तिने.
ठीक आहे. म्हणजे त्यातलं सर्व पाणी आपण काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामुळं कडवटपणा आपला निघून जातो.
काढून घ्यायचं, निघून जातो.
म्हणजे लहान मुलं सुद्धा ही आरामात खाऊ शकतात.
हां, बिलकुल कडू होत नाही ते. बघा, ही कारली अशी पिळून घ्यायची आणि हे जर तुमच्याकडे कारलं जास्त बियावाली असतील ना तर ते काढून घ्यायचं. माझ्याकडे सगळे कोवळी कारली आहेत. बघा, एकाच आहे ना बी मी काढून दाखवते तुम्हाला. असं चमच्याने काढलं तरी चालतंय.
ही कवळी आहेत का?
ते कोवळे आहेत, त्याचं थोडंसं बी होतं ते हे मी काढून घेते.
काढून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला जर आवडतच नसेल बिया तर तुम्ही सगळ्या काढल्या तरी पण काही हरकत नाही.
पूर्ण तरी चालतात.
बियाला पण छान अशी टेस्ट येते.
हम्म.
छान झालंय.
आता आपण हे उकडलेल्या कारल्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. असा घट्ट करायचा आणि जेवढा बसेल तेवढा भरून घ्यायचा. आणि नंतर हे कारलं ना असं दोन्ही बाजूने असं दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला खाली पडत नाही.
म्हणजे पापलेटमध्ये आपण मसाला भरतो तसा.
तसा भरतो तसा भरायचा. हा बघा,
या कारल्याच्या बघा आम्ही बिया ठेवलेल्या आहेत, कोवळा आहे त्यामुळं.
कोवळं आहे त्या बिया.
जर तुम्हाला जर नकोच असतील तर तुम्ही काढून टाकले तरी सुद्धा चालतील. बघा या प्रकारे सर्व आम्ही भरून घेत आहे मसाला.
कारल्यामध्ये मी सर्व मसाला भरून घेतलेला आहे आणि आपण आता तव्यावरती थोडं तेल टाकून फ्राय करून घेऊया. तवा आपला तापलेला आहे, याच्यावर मी एक पळी तेल घालून घेते.
आणि आज तव्यावरती व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मम्मीने आमचा तवा असा घासला आहे का त्याचं सगळं हर घर की कहाणी एकच असते, सगळ्यांकडे तवा हा काळाच असतो. बघा कसा छान असा घासलेला आहे तवा,
आता तेल तापलेलं आहे आपलं, हे कारले आपण फ्राय करून घेऊया. दोन मिनिटं असे फ्राय झाल्यावर हे ना जेवढे पलटून घेऊया.
म्हणजे थोडं साईडला करायचं.
साईडला करायचं.
म्हणजे तिन्ही चारही साईडने आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे.
बघा मैत्रिणींनो, आता आपले कारली खरपूस अशी भाजून झालेली आहेत गोल्डन कलरवर. आणि जो मसाल्याचा भाग आहे तो सुद्धा मी पलटून दाखवते तुम्हाला. तोही मंद गॅसवर असे छान मसाला कुरकुरीत झालेला आहे. जास्त फुल गॅस नाही करायचा. जसं आपण मच्छी तळतो ना त्याची जशी काळजीपूर्वक अलगदपणे तळतो ना तसेच हे कारले सुद्धा तळायचे आहेत आणि चवीला खूप अप्रतिम असे लागतात. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो.
मच्छीला तर फ्राय व्हायला जरा जास्त वेळ लागतो, त्याला तर एकदम एक पाच ते सात मिनिटांमध्येच आपली छान अशी कारली तयार झालेली आहेत. तर मित्रांनो, भरलेली कारली आपली तयार झालेली आहेत. खूप छान अशी टेस्टी लागतात. तुम्हाला खरं सांगतो, जर भरलेली कारली असतील तरच मी खातो. जर अशी कारली मला रोज दिली तर मी रोज खाईल. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची जर कारली तुम्ही तुमच्या मुलांना वगैरे करून दिली तर नक्कीच ते आवडीने खातील. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.